छत्रपती शिवाजी महाराज भारतीय इतिहासातील शूर, पराक्रमी, सहिष्णू, आदर्श शासनकर्ता राजा म्हणून ओळखले जातात. त्यांनी पश्चिम भारतात मराठा साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली. त्यांना आदराने शिवराय, राजे, शिवबा, शिवाजी महाराज असे म्हटले जाते. त्यांनी विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही, मुघल साम्राज्याशी देखील लढा दिला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. मोगलांचं साम्राज्य असताना स्वराज्याची आस भारतात रोवणारा जाणता राजा म्हणून शिवाजी महाराजांकडे बघितलं जातं. शिवाजी महाराज यांची जयंती तिथीनुसार बदलापूर शहरात शिवसेना शहर शाखा व शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या पुढाकाराने साजरी करण्यात आली. यावेळी वामन म्हात्रे यांनी शिवरायांना अभिवादन करत ठिकठिकाणी शिवजयंती मंडळाला भेट देत शिवजयंतीविषयी जनजागृती केली. यावेळी शिवसेना पक्षाचे तमाम पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेना महिला पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी शहर प्रमुख वामन म्हात्रे, गटनेते श्रीधर पाटील, युवा उद्योजक वरुण म्हात्रे, माजी नगरसेवक संदेश ढमढेरे यांच्याशी संवाद साधला. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
देशाचा अभिमान शिवराय म्हणजे देशाचा स्वाभिमान. नमस्कार, मी अनिकेत, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जर पाहिलं आपण तर सर्वत्र देशामध्ये तिथीनुसार शिवजयंती जी आहे ती साजरी होते आणि बदलापूर एक ऐतिहासिक शहर मानलं जातं. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि या बदलापूर शहरात देखील आज शिवसेनेच्या माध्यमातून ठिकठिकाणी शिवजयंतीचं जे आहे ते आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत गटनेते असणारे श्रीधर पाटील सर, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, शिवराय 350 वर्षानंतरही प्रत्येकाच्या मनात अभिमानाने जेव्हा छाती फुलते, काय एकंदरीत आजच्या दिनानिमित्त माहिती द्याल?
शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून व शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या पुढाकारातून आज संपूर्ण बदलापूर शहरात शिवजयंती ही तिथीप्रमाणे मोठ्या उत्साहात, मोठ्या ताठामाठात साजरी होत आहे. बदलापूर शहरातील सर्वच प्रभागात, सर्वच भागात शिवसैनिक मोठ्या हिरिरीने त्यांनी शिवप्रतिमेचे पूजन त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. विविध कार्यक्रम बदलापूर शहरात आयोजित केलेले आहेत. शिवछत्रपतींचं जी महिमा आहे, शिवछत्रपतींचा जो कार्य आहे, त्यांची जी प्रेरणा आत्ताच्या युगातील तरुणांना मिळावी हा धोरण ठेवून सर्व शिवसैनिक या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करीत आहेत. निश्चितपणे वामनदादा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवछत्रपतींच्या विचारांना उजाळा देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून सुरू आहे.
नक्कीच. आपल्यासोबत युवा नेतृत्व वरुण दादा देखील असणार आहेत. दादा, तुझ्या मते शिवरायांचा मावळा कसा असला पाहिजे?
शिवरायांचा मावळा हा बाळासाहेबांच्या बाळकडू जे म्हणतात शिवसेनेचं, त्याप्रमाणे असला पाहिजे.
नक्कीच.
आणि मी सर्वांना शिवजयंती निमित्त शुभेच्छा देतो. आपण महाराजांकडनं जी प्रेरणा घेतलेली आहे तीच पुढे जपत राहावे आणि नव्या पिढीला सुद्धा शिवरायांचं जे कमिनी कावा आहे त्याचप्रमाणे आपलं हिंदू धर्म, सनातन धर्म कसं टिकवता येईल याकडे आपण लक्ष द्यावे.
नक्कीच. आपल्यासोबत शहर प्रमुख वामनदादा देखील असणार आहेत. काय सांगाल आजच्या दिनानिमित्त?
आज तिथीप्रमाणे बदलापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहाने शिवजयंतीचे प्रभागाप्रभागामध्ये आम्ही उत्सव साजरे केलेले आहेत. सर्व शिवसेनेचे पदाधिकारी हे प्रत्येक वर्षी सालाबाद प्रमाणे ही तिथीप्रमाणे जे बाळासाहेबांनी सांगितले त्याप्रमाणे ही तिथीप्रमाणे शिवजयंती आम्ही साजरी करतो. नक्कीच शिवरायांचे जे कार्य आहे, ते सातत्याने नवीन पिढीमध्ये हे झलकत राहावं यासाठी हा उत्सव आम्ही नेहमीच या बदलापूर शहरामध्ये साजरा करत असतो. आणि आता दोन अश्रूढ पुतळे या बदलापूर शहरामध्ये शिवछत्रपती महाराज जे उभारलेले आहेत. आज कल्याण डोंबिवली या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते सुद्धा आज एक अश्रुरूढ पुतळ्याचं हे अनावरण त्या ठिकाणी होणार आहे. त्यांची जी शिवरायांची जी ख्याती आहे ती जागृत ठेवण्याचं काम आम्ही या ठाणे जिल्ह्यामध्ये, आम्ही या बदलापूर शहरामध्ये करत असतो.
नक्कीच. एकंदरीतच पाहिलं तर शिवसेनेच्या वतीने शहरात संपूर्ण ठिकाणी आपल्याला शिवजयंतीचे कार्यक्रम जे आहेत ते पाहायला मिळतात. छत्रपती शिवरायांची जयंती संपूर्ण देशात साजरी केली जाते. खरं तर आज तिथीप्रमाणे जी आहे ती शिवजयंती जी आहे ती संपूर्ण बदलापूर शहरात आपल्याला पाहायला मिळते आणि बदलापूर शहर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक नातं आहे आणि तेच नातं जपण्याचं काम शिवसेना शहर शाखाच्या वतीने आपल्याला संपूर्ण बदलापूर शहरात पाहायला मिळते. आपल्यासोबत युवा नेतृत्व असणारे संदेश डमरे, त्यांच्या देखील वॉर्डामध्ये या ठिकाणी शिवजयंती दरवर्षीप्रमाणे जी आहे ती तिथीप्रमाणे साजरे झाले. दादा, काय सांगाल? शिवजयंती, शिवाजी महाराज म्हटलं की प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटतो. एकंदरीतच आजच्या दिनानिमित्त काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. आणि आज प्रभाग क्रमांक 24च्या माध्यमातून इथे शिवजयंती साजरी करण्यात आली आणि प्रभागातील सगळ्या महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच लहान बाल देखील शिवाजी महाराजांचं वेषांतर करून इथे पोवाडे काही लहान बाळांनी दिले. अशा रूपात महाराजांची आरती घेऊन इथे साजरी करण्यात आली.
नक्कीच. शिवाजी महाराजांचा असा कुठला गुण आहे जो प्रत्येक त्यांच्या मावळ्यांनी, प्रत्येक भारतीयांनी अडॉप्ट, आत्मसात केला पाहिजे?
नक्कीच. मला खरंच सांगायला आनंद वाटेल की आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, ते त्यांचं जन्म ठिकाण आणि त्यांचा आदर्श संपूर्ण जगात आहे. एवढा मोठा राजा या देशात जन्माला आला आणि आपण त्या देशाचे नागरिक, हा आपला सर्वात मोठा अभिमान आहे.
नक्कीच. एकंदरीतच पाहिलं तर शिवसेनाच्या वतीने संपूर्ण बदलापूर शहरात जे आहे ती शिवजयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठिकठिकाणी आपल्याला विविध सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रम जे आहेत ते या शिवजयंतीच्या माध्यमातून सध्या शहरात पाहायला मिळत आहेत. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalakvarta, Badlapur.